नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा सर्व शालेय स्पर्धा परीक्षा, मग त्याच्यामध्ये मंथनची परीक्षा राहू दे, अभिरूप राहू दे, I T S राहू दे किंवा कोणतीही प्रज्ञाशोध परीक्षा असू दे किंवा आपली स्कॉलरशिपची परीक्षा, नवोदय परीक्षा, सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये मराठी या विषयामध्ये हमखास पहिलाच प्रश्न असतो. बघा पहिला प्रश्न सौ ह्याच्यावर असतो उतारा, आणि मग त्याच्यानंतर संवादावर सुद्धा एक प्रश्न असतो, तीन मार्काचा प्रश्न असतो. मग हमखास विचारला जाणारा संवादावर आधारित प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. बऱ्याच वेळा मुलांना बघा संवादावरचे प्रश्न, उतारावरचे ते प्रश्न व्यवस्थित सोडतात, पण कधी कधी संवादामध्ये त्यांना कळतच नाही की त्याच्यामध्ये किती जणांचा सहभाग आहे, किती व्यक्ती आहेत किंवा हा संवाद कोठे घडलाय, ह्याच्यामध्ये मुलांचं कन्फ्यूज होतं. मग तेच कन्फ्यूज, तोच गोंधळ दूर करूया आजच्या या व्हिडिओने. बघा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण संवाद कसा, संवादावरचे प्रश्न कसे सोडवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करतोय, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलला चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा संवादावरचे, उतारावरचे आणि कवितावरचे हे प्रश्न आपल्या हातातले प्रश्न असतात, कारण आपल्याला उत्तर समोरच असतं, फक्त आपल्याला त्यातलं शोधून आणि थोडासा आपल्याला विचार करून उत्तर ठरवायचं असतं. मग हे आपल्या हातातले मार्क आहेत, त्याच्यामुळे हे मार्क आपल्याला जाऊ द्यायचे नाहीत. बघा इथे आपण एक संवाद आहे. आता संवादामध्ये म्हणजे नेमकं संवाद म्हणजे काय? बघा आपण घरामध्ये बोलतो, मग आई वडिलांशी बोलतो किंवा मग आपल्या घरातल्यांशी, दोघा तिघांशी जो असतो तो संवाद. म्हणजे संवाद म्हणजे काय, दोन किंवा अधिक व्यक्तींमध्ये होणाऱ्या बोलण्याला आपण काय म्हणतो, संवाद म्हणतो. हा झाला संवाद म्हणजे काय. आता संवादासाठी महत्त्वाचं काय, संवाद कोठे झाला, संवाद केव्हा झाला, संवाद कोणाकोणामध्ये झाला, संवादाचा विषय काय होता, असे कोण म्हणाले, या तपशिलाच्या अंगाने प्रश्न विचारले जातात. म्हणजे जे आता मी प्रश्न सांगितले ते प्रश्न महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला संवाद वाचताना कळलं पाहिजे. मग यासाठी काय करायचं, तर सगळ्यात प्रथम संवाद काळजीपूर्वक वाचायचा. ज्यावेळेस आपण संवाद काळजीपूर्वक वाचतो त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये स्थळ म्हणजे ठिकाण कोणतं आहे, वेळ कोणती आहे, व्यक्तींची संख्या किती आहे, मग यांचा वापर करून आपण काय करायचं आहे, तर्कज्ञानाचा वापर करायचा आहे आणि अचूक उत्तराचा जो पर्याय क्रमांक आहे तो काय करायचा आहे आपण, त्याचं वर्तुळ ठळक रंगवायचं आहे. बघा कसं सोडवायचं ते आपण बघूया. बघा आपण उतारा इथे दिलेला आहे, आपण उतारा काळजीपूर्वक वाचूया आणि उतारा वाचता वाचताच काही गोष्टी आपल्याला नोंद करायच्या आहेत. बघा स्नेहल तू रांगोळी काढ, बाई मी साक्षीला सोबत घेऊ. मग आता बघा स्नेहल तू रांगोळी काढ हे वाक्य कुणाचं असणार आहे, बाईंचं असणार आहे. बघा हे वाक्य बाईंचं असणार आहे, कारण नंतर स्नेहल काय म्हणते, बाई मी साक्षीला सोबत घेऊ. मग हे दुसरं वाक्य कुणाचं आहे तर स्नेहलचं आहे. बघा वाचता क्षणी आपल्या लगेच लक्षात राहते. मग बाई काय म्हणतात आता बघा, घे ना पण लवकर काढा. मग हे कोण म्हणते तर स्नेहलने म्हटल्यावर बाई तिला उत्तर देतात ना, घे ना पण लवकर काढा, फक्त तुम्ही दोघीच इथे आहात, बाकी सगळ्या आत हॉलमध्ये आहेत. अगं साक्षी, आजच्या स्नेहसंमेलनामध्ये विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम झाल्यावर आपल्या वर्गाचा गौरव होणार आहे. मग हे वाक्य कुणाचं असणार आहे तर स्नेहलचं असणार आहे, कारण स्नेहल साक्षीला म्हणते आहे की नाही. मग लगेच साक्षी उत्तर देते, हो स्नेहल, कालच सरांनी सांगितलंय, आपल्यासाठी ही खूपच महत्त्वाची, खूपच अभिमानाची गोष्ट आहे. मग हे वाक्य कुणाचं आहे तर हे वाक्य हे वाक्य आहे साक्षीचं, कारण साक्षी स्नेहलला उत्तर देते ना. साक्षी, अगं आपल्याच वर्गाची निवड कशी झाली? मग हे कोण म्हणतात, ह्या दोघींमध्ये गप्पा चालल्या हो की नाही रांगोळी काढता काढता. मग हे वाक्य स्नेहल म्हटलंय, तुला माहीत नाही आपण लेक वाचवा अभियानात पटनाट्य केलं होतं, आपण लेक वाचवा अभियानात पथनाट्य केलं होतं, त्यामुळे. मग हे वाक्य कोण सांगते तर साक्षी सांगते आहे की नाही, कारण कोणी प्रश्न विचारला साक्षी अगं आपल्याच वर्गाची निवड कशी झाली, स्नेहल विचारते. मग स्नेहलला साक्षी सांगते की अगं आपण लेक वाचवा हे पथनाट्य घेतलं होतं ना, म्हणून आपल्या वर्गाची निवड झा-, निवड झाली. आता बघा, अगं हो त्यात अश्विनीनं सासूची भूमिका केली होती. मग हे कोण वाक्य म्हणते म्हणजे स्नेहल काय म्हणते, अगं हो मला माहिती आहे त्यात अश्विनीनं सासूची भूमिका केली होती ना, म्हणजे ते हिला माहिती आहे की आपल्यात आपण ते नाटक केलं होतं किंवा पथनाट्य केलं होतं. आता बघा स्नेहल, झाली का तुमची कामं, चला कार्यक्रम सुरू होईल आता. झालंच हो बाई, म्हणजे आता बाई आल्यात आणि बाई हे वाक्य त्या दोघींना म्हणतायत, झालंच आहे बाई, साक्षीने बघा किती छान रंग भरलेत. मग आता बघा साक्षी साक्षीचं कौतुक करेल का नाही, मग हे वाक्य कुणाचं असणार आहे तर हे वाक्य स्नेहलचं असणार आहे. मग ज्यावेळेस आपण वाक्य वाचतो त्यावेळेस आपण जर तिथे लगेचच कोणाच्या तोंडचं वाक्य आहे, कोणी हे वाक्य म्हटले ते लिहिले तर आपल्याला प्रश्न शोधायला मदत होईल. कारण आधी उतारा वाचून घ्यायचा परत सोडवायचा, याच्यामध्ये वेळ जाण्यापेक्षा जसं कळतंय आपल्याला की हे वाक्य कुणाचं तसं लागलीच आपण लिहिलं तर आपल्याला उत्तर शोधायला मदतच होईल. मग बघा झालंच आहे बाई, साक्षीने बघा किती छान रंग भरलेत, हो पाहुण्यांना पण आवडेल दारासमोरची रांगोळी. मग बाई म्हणतात हो हो छान रंग भरलेत हो की नाही, मग पाहुण्यांना सुद्धा ही रांगोळी आवडेल. बघा हा झाला संवाद. आता आपण प्रश्न बघूया. मला वाटतं संवाद वाचला तर आता आपल्या सगळ्यांना हा संवाद समजला. आता प्रश्न बघा, पहिला सं-, प्रश्न आहे आपल्याला, वरील संवादात किती जणांनी सहभाग घेतला असावा. आता इथे सहभाग विचारले म्हणजे किती जण आहेत या संवादामध्ये, तर बघा बाई होत्या, साक्षी, स्नेहल आणि बाई या तिघीच जणी बोलतात आहे की नाही, कारण बाकीच्या सगळ्या जणी कुठे आहेत तर हॉलमध्ये आहेत. हे वाक्य झालं होतं, त्याच्यामुळे या तिघींनीच संवादामध्ये सहभाग घेतलेला आहे. म्हणून मी इथं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बघा पुढचा प्रश्न बघा, वरील संवादावरून शाळेत कोणता कार्यक्रम होणार नाही? आपल्याला नाही विचारलंय. मग बघा इथे आपण मगाशी वाक्य वाचलं, काय सांगितलं होतं इथे वाक्य बघा परत एकदा बघूया. आजच्या स्नेह संमेलनामध्ये म्हणजे शाळेमध्ये काय आहे, स्नेह संमेलन आहे, विविध गुणदर्शनाचे म्हणजे विविध गुणदर्शन पण आहे आणि कार्यक्रम झाल्यावर आपल्या वर्गाचा गौरव होणार आहे. मग गौरव म्हणजेच काय, बक्षीस समारंभ. मग आपलं उत्तर त्या एका एका वाक्यामध्येच आपल्याला मिळालं. बक्षीस समारंभ पण आहे, विविध गुणदर्शन पण आहे आणि स्नेह संमेलन सुद्धा आहे. मग कोणता कार्यक्रम होणार नाही तर पथनाट्य होणार नाही, कारण पथनाट्य हे आधीच झालं होतं, त्यामुळे तर शाळेचा म्हणजे त्यांच्या वर्गाचा नंबर आला होता आहे की नाही. मग हे मागेच झालं होतं, या आधी कधी कार्यक्रम असेल त्यावेळेस झाला होता. म्हणून मग इथं आपलं उत्तर आहे कोणता कार्यक्रम होणार नाही तर पथनाट्य होणार नाही. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, वरील संवाद कोठे घडला असावा? आता बघा त्या दोघी रांगोळी काढत होत्या आहे की नाही, आणि बाकी सगळेजण हॉलमध्ये होते. त्या दोघी रांगोळी काढत होत्या म्हणजे बाकी सगळेजण हॉलमध्ये होते. मग वर्गात रांगोळी काढणार आहेत का, पाहुणे रांगोळी बघायला वर्गात येणार आहेत का? इथे बघा आपल्याला काय सांगितलंय, हो हो पाहुण्यांना पण आवडेल दारासमोरची रांगोळी. मग दारासमोर म्हणजे वर्गाच्या समोर, म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो वर्गाच्या समोरची जी जागा असते त्याला आपण काय म्हणतो, वरांडा म्हणतो. मग हा प-, हा संवाद कोठे घडलाय तो वरांड्यामध्ये घडलेला आहे. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक वरांड्यात. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा एक छोटासा संवाद आणि त्यावरचे प्रश्न कसे सोडवायचे हे बघितलेलं आहे. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण संवादावरचाच प्रश्न घेणार आहोत, पण आपण एखाद्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला संवाद सोडवून घेणार आहोत. तर उद्याच्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.